शिवानी हांडेंचा वाढदिवस विद्यार्थ्यांना अन्नदानाचे वाटप करून केला साजरा. येवती येथील श्री सद्गुरू नराश्याम महाराज पब्लिक स्कूलची विद्यार्थिनी कुमारी शिवांगी परमेश्वर हांडे हिच्या सातव्या वाढदिवसानिमित्त येवती येथील पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांना खिचडी व जिलेबीचे वाटप करून वाढदिवस अत्यंत साध्या पद्धतीने मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. येवती हे गाव शिवानी हांडेंचे आजोळ असून ती सौ सविता परमेश्वर हांडे यांची मुलगी तर प्रगतशील शेतकरी राम माळगे यांची नात आहे. दिनांक 18 जून 2025 रोजी येवती येथील श्री सद्गुरू नराश्याम महाराज पब्लिक स्कूल येथे सर्व विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक व गावातील प्रतिष्ठित मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत केक कापून व अन्नदानाचे शिवानी हांडेंचा सातवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी पब्लिक स्कूलचे संचालक आनंदराव भानुदास राठोड, शिवानी यांची आई सविता परमेश्वर हांडे, आजोबा राम माळगे व गावातील पोलीस पाटील बालाजी रामपुरे सह गावातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी हार तुरेला फाटा देत अवाढव्य व्यर्थ खर्च न करता अत्यंत साध्या पद्धतीने केक कापून व अन्नदान करून शिवानी हांडेंचा वाढदिवस साजरा केल्याने त्यांची सर्वत्र चर्चा होताना दिसून येत आहे. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेडहून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.